शिवरायांचा अपमान चालणार नाही. राळेगाव शहरातील क्रांती चौकात भाजपाचे निषेध आंदोलन. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना अन्य ऐतिहासिक व्यक्तीशी केल्याच्या निषेधार्थ राळेगाव शहरात संतापाची लाट उसळली. भारतीय जनता पक्ष राळेगाव तालुक्याच्या वतीने आज दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी शहरातील क्रांती चौक येथे दुपारी बारा वाजता तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना टिपू सुलतान यांच्याशी केल्याच्या वक्तव्याच्या निषेधात हे आंदोलन आयोजित करण्यात आले होते. या निषेध सभेचे संचालन महामंत्री अभिजित कदम यांनी केले. या कार्यक्रमाला तालुका अध्यक्षा छायाताई पिंपरे, माजी नगरपंचायत अध्यक्ष बबनराव भोंगारे, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष प्रसाद ठाकरे, व्यापारी आघाडी जिल्हाध्यक्ष राजू गुंदेचा, ॲडव्होकेट प्रितेश वर्मा, शहराध्यक्ष शुभम मुके, संदीप पेंदोर आदी पदाधिकाऱ्यांनी निषेधपर भाषणे केली. सभेदरम्यान उपस्थित वक्त्यांनी आपल्या भाषणातून शिवाजी महाराजांच्या राष्ट्रनिर्माणातील कार्याचा गौरव करत अशा प्रकारच्या वक्तव्यांचा तीव्र शब्दात निषेध नोंदविला. कार्यकर्त्यांमध्ये संतापाची भावना व्यक्त होत असून अशा विधानांमुळे जनतेच्या भावना दुखावल्या जात असल्याचे मतही अनेकांनी व्यक्त केले. या सभेदरम्यान कार्यकर्त्यांनी हर्षवर्धन सपकाळ यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदविला व भविष्यात अशा प्रकारची वक्तव्ये करणाऱ्या विरोधात आणखी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. यावेळी डॉक्टर कुणाल भोयर, सुधाकर गेडाम, सचिन चव्हाण, संदीप तेलंगे, गणेश देशमुख, उषाताई भोयर, कविताताई गेडाम, अनिल वर्मा, अशोक वर्मा, अशोक थोडगे, निलय घिनमिने, सौरभ पवार, प्रदीप भोयर, नितीन झाडे, अरुण शिवणकर, प्रकाश खुडसंगे, प्रतीक काळे, अरुण लोखंडे, प्रवीण शेलोटे, अरुण देहारे, संकेत झाडे, शुभम तोटे, गौरव केवटे यांच्यासह सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नीम का पत्ता कड़वा है, हर्षवर्धन सपकाळ भडवा है. नीम का पत्ता कड़वा है, हर्षवर्धन सपकाळ भडवा है. चराचरात वास करतो आई तुळजा भवानी. अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज याला तीव्र नामा मानाचा मुजरा करतो. आणि काल एका भडव्याने, एक नालायक कुत्र्यानी जो आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा घोर अपमान केला एका समुदायाला खुश करण्यासाठी, त्या सपकाळाचा आम्ही जोडे मला सुद्धा आंदोलन करतो. मित्र, या महाराष्ट्रात राहून, या महाराष्ट्रातल्या कर्मभूमीशी ज्यांनी एक संघ राहून आमच्या महाराष्ट्राचं नाव अख्ख्या संपूर्ण जगात पसरवलं, अशा छत्रपती शिवरायाच्या पायथ्याशी सर न करणारा कुत्रा, त्याचं नाव म्हणजे तो टिपू सुलतान, त्या टिपू सुलतानची तुलना आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांसोबत करत असेल एखाद्या वर्ग खुश करण्यासाठी, तर आम्ही त्या काँग्रेस सुद्धा निषेध करतो. मित्र हो, काल परवा आम्ही पाहिलं ते एकाची बाईट का छत्रपती शिवाजी महाराज आणि टिपू सुलतान जवळपास सारखा आहे. त्या कुत्र्याला लाज झाला पाहिजे. त्या काळामध्ये तीन साडेतीन लाख हिंदू समाजाची त्या भडव्याने कत्तल केली. अशा ह्या कत्तल कर कत्तल करता लोकांचा जर हा एक काँग्रेस पक्ष समर्थन करत असेल तर ही फार मोठी लागलेली कीड आहे या महाराष्ट्राला. आज तुम्ही या राजकारणाच्या व्यासपीठावर तुमच्या सीटा पडताय, तुमचं राजकारण थांबत आहे, म्हणून तुम्ही आपसा आपसामधलं राजकारण एका समाजाचा दुसरा समाज भिडवायचं कारण हे तुम्ही करून राहिले. परंतु हे जनता, ही महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे मित्रो. आता होऊ घातला शिवछत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक सोहळा सुरू आहे. एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये हा सोहळा सुरू असताना काही काही नीच वृत्तीचे लोक मुद्दाम करून छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाला पाहिजे, समाजा समाजात तेढ निर्माण झाली पाहिजे, असं हे घोर कृत्य काही नालायक वर्ग करत आहे. कालच आमच्या मुख्यमंत्र्यांनी सरळ भाषेत म्हणलं की या माणसाला लाज नाही. मी असा सर्व जनतेला आवाहन करतो की एक भाजपा पक्ष म्हणून नाही तर आपण छत्रपती शिवरायाचे मावळे म्हणून छत्रपती शिवरायाच्या देशात आपण राहत असल्यामुळे आपलं आद्य कर्तव्य आहे. हा फक्त भारतीय जन समाज भारतीय पक्षाचा कार्यक्रम नसून हा संपूर्ण मराठा लोकांचा, संपूर्ण हिंदुस्थानाचा एक घोर अपमान आहे. या भडव्याचा, या सपकाळाचा, या काँग्रेस पार्टीचा सुद्धा आम्ही भाजपाच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि थांबतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय भवानी. या भडव्याचं करायचं काय? खाली डोकं वर या भडव्याचं करायचं काय? धन्यवाद.
अरे तू येत येत तू हा.
आपल्या प्रदेशाचे अ, अध्यक्ष, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, त्यांनी हे जे टिपू सुलतान सोबत जे आपल्या महाराष्ट्राच्या आराध्य दै- दैवत जे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे ते योग्य केले नाही. आता जिकडे तिकडे यांची सरकार पडत आहे, त्याच्यामुळे हे चिडल्यापोटी काहीही करून राहिलेले आहे. एक दिवस का माणसाच्या अंगावर यायला मागं पाहणार नाही आहे हे लोक. त्यासाठी यांनी आपल्यासोबत हे एवढ्या मोठ्या छत्रपती शिवाजी महाराजासोबत तुलना केलेली आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजसोबत महाराजासोबत कोणी तुलना करू शकत नाही. आणि एवढं मोठं हे वक्तव्य काढल्याबद्दल या अ, काँग्रेसवाल्यांनी अ, त्यांना पदावरून उतरून द्यायला पाहिजे आणि त्यांच्यावर अ, ताबडतोब कारवाई करून अ, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. अशा या वक्तव्य करणाऱ्या हर्षवर्धन अ, सपकाळ यांचा मी तीव्र निषेध करते. निषेध, निषेध, निषेध.
यानंतर आपले प्रितेशजी वर्मा दोन शब्द सांगतील.
या ठिकाणी
खूप विचित्र मानसिकतेतून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष यांनी हे वक्तव्य केलेलं आहे आणि आपल्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी थेट त्यांनी टिपू सुलतानसोबत ही तुलना केलेली आहे. तर टिपू सुलतानशी आपल्या आराध्य देवताची तुलना कधीच होऊ शकत नाही. एका नराधमाशी जो की एक आक्रांता होता, अनेक प्रकारचे त्यांना आपल्या संस्कृतीवर, आपल्या देशावर आणि आपल्या हिंदू लोकांवर अनेक अत्याचार केले होते, अशा नराधमाशी ही तुलना करणं म्हणजे एक विचित्र मानसिकतेचं एक प्रतीक आहे. आणि हे आपल्या वक्तव्यातून काँग्रेसनं आपली विचारधारा आणि आपली संस्कृती आणि आपलं जे त्यांचे जे मनातले अंदरचे जे विचार आहेत ते त्या प्रदेशाध्यक्षांनी व्यक्त केले आहे. या ठिकाणी आपले आदरणीय तालुकाध्यक्ष छायाताई यांनी या ठिकाणी जाहीर निषेध केला आहे आणि थेट त्यांना पदावरून उतरून जर काँग्रेसमध्ये थोडीशी लाज शिल्लक असेल किंवा हे वक्तव्य चुकीचं आहे त्यांना वाटत असेल आणि त्यांच्यासोबतचे जे मित्र पक्ष आहे त्यांना जर थोडासा आदर मान सन्मान वाटत असेल आपल्या संस्कृतीचा, महाराष्ट्राचा, तर त्यांनी याचा जाहीर निषेध केला पाहिजे. आणि ताईंनी सांगितल्याप्रमाणे थोडी जरी लास्ट काँग्रेसमध्ये पक्षामध्ये शिल्लक असेल तर त्यांना थेट पदावरून या ठिकाणी उतरवलं पाहिजे, अशी या ठिकाणी आम्ही सगळ्यांची मागणी आहे आणि याचा जाहीर निषेध या ठिकाणी मी व्यक्त करतो.
त्यानंतर युवा मोर्चाचे आपले तालुका अध्यक्ष प्रकाशजी ठाकरे दोन शब्द सांगतील.
आज आपल्या हिंदू संस्कृतीसाठी सर्वात मोठा दिवस आहे. आजची महाशिवरात्र आहे. परंतु आज या महाशिवरात्रीच्या पर्वावर जर भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना जर रस्त्यावर जर उतरावं लागत असेल तर त्याचं कारण म्हणजे असं आहे की महादेव ज-, जसे आपले ब-, भोले शंकरजी जसे आपले दैवत आहे तसे संपूर्ण महाराष्ट्राचे आहे आराध्य दैवत आपण छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल असं बेताल जर वक्तव्य होत असेल तर यांचं तोंड या ठिकाणी आजच दाबलं पाहिजे. म्हणून आम्ही सर्व लोक या ठिकाणी, अ, निषेध व्यक्त करण्यासाठी, अ, क्रांती चौक राळेगाव येथे एकत्र आलेलो आहोत आणि लवकरात लवकर कठोर कारवाई करून हर्षवर्धन सपकाळ यांना पदावरून, अ, सुद्धा उतरावला, उतरवायला पाहिजे आणि लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई, अ, झाली पाहिजे असं मी वक्तव्य करतो आणि या घटनेचा जाहीर निषेध करतो.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.